विषासारखे 10 गुण जे आयुष्य उद्ध्वस्त करतात, आजच टाळा. 1. अहंकार नाती मोडतो. अहंकार हा असा विष आहे जो माणसाच्या स्वभावात शिरला की तो हळूहळू त्याला जवळच्या लोकांपासून दूर नेतो. अहंकारामुळे माणूस स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू लागतो आणि समोरच्याचं मत ऐकण्याची तयारी ठेवत नाही. नात्यांमध्ये प्रेम, आदर आणि समजून घेणं गरजेचं असतं, पण अहंकारी माणसाकडून हे कधीच जमत नाही. परिणामी नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि जिवलगही हळूहळू परके होऊ लागतात. अशा व्यक्तीकडे कोणी मन मोकळं करून बोलत नाही, कारण त्याला फक्त स्वतःचं ऐकवायचं असतं. अहंकारामुळे केलेल्या चुका मान्य होत नाहीत आणि त्या चुका नात्यांवर मोठं ओझं ठरतात. हळूहळू सगळं तुटून जातं आणि माणूस एकटेपणात अडकतो. खरी उंची ही नम्रतेत असते हे विसरल्यामुळे त्याचे आयुष्य रिकामं होतं. म्हणून अहंकार सोडणं हे नात्यांसाठी, आयुष्याच्या शांतीसाठी आणि खऱ्या आनंदासाठी आवश्यक आहे. 2. ईर्ष्या मन जाळते. ईर्ष्या हा असा गुण आहे की जो मनुष्याच्या मनात आला की त्याचं आयुष्य आतून जळायला लागतं. दुसऱ्याचं यश, दुसऱ्याचं सुख पाहून अस्वस्थ होणं ही ईर्ष्येची पहिली पायरी असते. ईर्ष्येने भरलेला माणूस स्वतःच्या मेहनतीकडे लक्ष देत नाही, तर दुसऱ्याचं पाडाव करण्याचे विचार करतो. अशा मनस्थितीत त्याला स्वतःचं समाधान कधीच मिळत नाही आणि मन नेहमी अस्वस्थ राहते. ईर्ष्या माणसाला रागीट, अस्वस्थ आणि नेहमीच दुःखी बनवते. यामुळे त्याचं मानसिक आरोग्य बिघडतं आणि तो सकारात्मकतेपासून दूर जातो. ज्या व्यक्तीकडे आपल्यापेक्षा अधिक आहे त्याच्यावर द्वेष निर्माण होतो आणि त्यामुळे चांगले संबंधही नष्ट होतात. ईर्ष्या माणसाला आपलं आयुष्य किती सुंदर आहे हे दिसू देत नाही. परिणामी तो नेहमीच असमाधानी राहतो आणि त्याच्या चेहऱ्यावरून आनंद कायमचा हरवतो. म्हणूनच ईर्ष्या हा विषारी गुण सोडून इतरांच्या यशात सहभागी व्हायला शिकणं हेच खरं सुख देणार आहे. 3. राग सर्व नष्ट करतो. राग हा असा भाव आहे की क्षणभराच्या आवेशात तो आयुष्यभराचं नुकसान करून जातो. रागाच्या भरात माणूस असे शब्द बोलतो किंवा असे कृत्य करतो जे परत कधीही सुधारता येत नाही. नात्यांमध्ये राग आल्यावर प्रेम, विश्वास आणि आदर एका क्षणात नष्ट होतो. सतत रागावणाऱ्या व्यक्तीकडून कोणी जवळ राहायलाही इच्छित नाही, कारण त्याचं वातावरण नेहमी तणावपूर्ण असतं. राग माणसाच्या आरोग्यावरही वाईट परिणाम करतो, कारण तो मानसिक तणाव वाढवतो आणि शरीरातही आजार निर्माण करतो. रागाच्या आहारी गेलेला माणूस स्वतःची आणि इतरांची शांती दोन्ही नष्ट करतो. रागामुळे निर्णय चुकीचे घेतले जातात आणि त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. अनेक वेळा नाती तुटतात, कामामध्ये अडथळे येतात आणि संधी हातातून निघून जातात. राग माणसाला आंधळं बनवतो, ज्यामुळे तो समोरचं योग्य अयोग्य पाहूच शकत नाही. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेवणं आणि संयम पाळणं हेच खऱ्या यशस्वी आणि आनंदी आयुष्याचं गमक आहे. 4. आळस स्वप्नांचा शत्रू आहे. आळस हा असा दुश्मन आहे की तो हळूहळू माणसाची स्वप्न हिरावून घेतो. ज्याच्या मनात मोठी स्वप्न असतात पण कृतीत आळस असतो, त्याची स्वप्न कधीच पूर्ण होत नाहीत. आळशी माणूस काम पुढे ढकलत राहतो आणि त्याच्या संधी हातातून निसटतात.
प्रयत्न न करता फक्त स्वप्न बघणं हे आयुष्य वाया घालवण्यासारखं आहे. आळशीपणामुळे मनुष्याची प्रगती थांबते आणि इतर लोक पुढे जातात. आळस हळूहळू आत्मविश्वास कमी करतो आणि मनुष्याला निष्क्रिय बनवतो. जे काम वेळेवर करायचं ते ढकललं की त्याचं ओझं वाढत जातं आणि तणाव वाढतो. आळशी माणूस स्वतःवरही नाराज होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या अपयशाचं कारण तो स्वतः आहे. मेहनत आणि शिस्त आळसावर विजय मिळवतात, पण जो हे टाळतो तो कायम मागेच राहतो. म्हणूनच आळस सोडणं आणि कष्ट स्वीकारणं हेच खऱ्या स्वप्नपूर्तीकडे जाण्याचं एकमेव साधन आहे. 5. संताप नात्यांचा शत्रू आहे. संताप हा असा गुण आहे की तो नात्यांमधील विश्वास आणि प्रेम एका क्षणात नष्ट करतो. वारंवार संतापणाऱ्या व्यक्तीपासून लोक दूर जाऊ लागतात, कारण त्याच्याशी बोलताना नेहमी भीती वाटते. संतापामुळे छोटीशी गोष्टही मोठा वाद बनते आणि नाती तुटण्याची वेळ येते. सतत रागावल्यामुळे माणसाचं स्वतःचंही मन शांत राहत नाही. प्रेम आणि संयम नात्यांना घट्ट करतात, पण संताप त्यांना कमकुवत करतो. जे नातं शांततेने टिकू शकतं ते संतापामुळे तुटून जातं. शेवटी माणूस एकटेपणात अडकतो आणि त्याला स्वतःचं चुकल्याचं भान उशिरा येतं. म्हणून नाती जपण्यासाठी संयम ठेवणं आणि संताप टाळणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. 6. चुकीची संगत चारित्र्य बिघडवते. माणूस ज्या लोकांच्या संगतीत राहतो त्याच्यासारखा तो हळूहळू बनत जातो. जर संगत चांगल्या लोकांची असेल तर विचार, वागणूक आणि सवयी सकारात्मक होतात. पण चुकीची संगत माणसाला चुकीच्या मार्गावर नेते आणि त्याचं चारित्र्य खराब करते. वाईट सवयी, चुकीचे निर्णय आणि गैरमार्ग या सगळ्यांची सुरुवात वाईट संगतीतूनच होते. चुकीच्या मित्रांसोबत राहिल्यावर आपली चांगली प्रतिमा आणि विश्वास नष्ट होतो. हळूहळू माणसाचं आयुष्य चुकीच्या दिशेने वळतं आणि त्याला परत योग्य मार्गावर येणं कठीण जातं. चारित्र्य हे माणसाचं खरं धन असतं, पण चुकीची संगत तेच संपवते. म्हणूनच कोणत्या लोकांच्या सहवासात राहायचं हे काळजीपूर्वक ठरवणं गरजेचं आहे. चांगली संगत माणसाला उंचीवर नेते, तर वाईट संगत त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करते. 7. वेळ वाया घालवणे यशाचं नुकसान करतो. वेळ ही माणसाच्या आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट आहे, कारण ती परत कधीच मिळत नाही. जे लोक वेळ वाया घालवतात ते आपोआप प्रगतीपासून दूर जातात. काम टळणं, निरुपयोगी गोष्टींमध्ये गुंतणं आणि सतत आळशीपणा करणं हे सगळं वेळेचा अपव्यय ठरतो. यश मिळवण्यासाठी वेळेचं नियोजन आणि त्याचा योग्य उपयोग आवश्यक असतो. वेळ वाया घालवणारा माणूस इतरांपेक्षा मागे पडतो आणि संधी हातातून निसटतात. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप सोडून काहीच हाती लागत नाही. जो वेळेचं महत्त्व जाणतो त्याचं आयुष्य शिस्तबद्ध आणि यशस्वी होतं. म्हणून प्रत्येक क्षणाचं मोल जाणून काम करणं हेच आयुष्यात पुढे जाण्याचं रहस्य आहे. 8. नकारात्मक विचार आयुष्याचा नाश करतात. नकारात्मक विचार हे माणसाच्या मनातले सर्वात मोठे शत्रू असतात, कारण ते आत्मविश्वास कमी करून जीवन अंधारमय करतात. सतत मी काही करू शकत नाही किंवा माझ्यामुळे काही होणार नाही असे विचार मनात आले की प्रयत्न करण्याची ताकद संपते. नकारात्मकतेमुळे माणूस नेहमीच दुःखी, निराश आणि अस्वस्थ राहतो. हे विचार हळूहळू मनुष्याला संधी पाहू देत नाहीत आणि यश दूर राहते. नकारात्मक दृष्टिकोन असलेला माणूस स्वतःबरोबरच इतरांचंही मनोबल खच्ची करतो.
तो आयुष्यात कितीही चांगल्या गोष्टी असल्या तरी त्याच्याकडे कधीच लक्ष देत नाही. हळूहळू अशा विचारांमुळे नाती तुटतात, आरोग्य बिघडतं आणि जीवनाची उमेद हरवते. म्हणूनच नकारात्मक विचारांना मनातून काढून टाकणं आणि सकारात्मकता स्वीकारणं हेच आयुष्याला आनंद, शांती आणि यश देणार आहे.
9. खोटेपणा विश्वास मारतो. खोटं बोलणं ही अशी सवय आहे जी माणसाच्या विश्वासार्हतेला हळूहळू संपवते. एकदा खोटं पकडलं गेलं की समोरचा व्यक्ती कितीही जवळचा असला तरी त्याचा विश्वास परत मिळवणं जवळपास अशक्य होतं. खोटेपणामुळे नाती तुटतात, कारण नात्यांचा पाया नेहमीच विश्वासावर उभा असतो. खोटं बोलणारा माणूस सुरुवातीला स्वतःलाच हुशार समजतो, पण हळूहळू तो स्वतःच्याच जाळ्यात अडकतो. खोटं लपवण्यासाठी आणखीन खोटं बोलावं लागतं आणि त्यामुळे आयुष्य गोंधळून जातं. खोटेपणामुळे माणसाची प्रतिमा खराब होते आणि लोक त्याच्यापासून दूर राहतात. खरी प्रगती, खरी शांती आणि खरी प्रतिष्ठा ही फक्त प्रामाणिकपणातूनच मिळते. खोटं बोलून मिळवलेलं यश तात्पुरतं असतं, पण त्याचे दुष्परिणाम कायमचे असतात. म्हणूनच प्रामाणिकपणा टिकवणं आणि खोटेपणाला पूर्णपणे टाळणं हे आयुष्यात खरं समाधान देणारं आहे.
10. लोभ मनुष्यत्व हरवतो. लोभ हा असा दोष आहे की ज्यामुळे माणूस कितीही मिळवलं तरी समाधानी राहत नाही. जास्त मिळवण्याच्या हव्यासात तो आपले मूल्य, नैतिकता आणि मनुष्यत्व विसरतो. लोभी माणूस पैशासाठी काहीही करायला तयार असतो, मग ते चुकीचं असो वा इतरांचं नुकसान करून मिळवलेलं असो. अशा लोभामुळे त्याचं आयुष्य पैशाच्या मागे धावतं, पण खरी शांती आणि आनंद कायम दूरच राहतात. लोभामुळे नाती बिघडतात, कारण अशा व्यक्तीला फक्त स्वार्थ महत्त्वाचा वाटतो. कितीही मिळवलं तरी अजून हवं असं वाटतं आणि ही भूक कधीच संपत नाही. परिणामी माणूस आपलं समाधान, आनंद आणि प्रेम गमावतो. लोभ माणसाला थंड, कठोर आणि स्वार्थी बनवतो, ज्यामुळे त्याचं मनुष्यत्वच हरवतं. म्हणूनच खऱ्या आयुष्यात लोभाला जागा न देता समाधान, प्रामाणिकपणा आणि कृतज्ञता हेच आपलं खरे धन मानलं पाहिजे. मंडळी, या व्हिडिओतील दिलेल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.